रेडी आहे?
छत्रपती संभाजी महाराजाच्या भूमिकेमध्ये आपल्याला सर्वांना सुपरिचित असणारे डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या समवेत आहेत. अमोल कोल्हेंचं आणि सातारचं नातं हे फार वेगळं आहे. अमोल कोल्हेंनी छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य सातारच्या स्टेडियमवरती केलं होतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. असं हे भव्य दिव्य नाटक झाल्यानंतर आज अमोल कोल्हे साताऱ्यामध्ये पुन्हा येत आहेत आणि ते मध्ये एका वेगळ्या कारणासाठी सातारा लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी अमोल कोल्हे साताऱ्यात आलेले आहे. सर, मी स्वागत करतो आपलं साताऱ्यामध्ये.
जय शिवराय.
काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
नाही, खरंच पहिली प्रतिक्रिया हीच आहे की लोकसभा दोन हजार चोवीसची ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक सगळीकडे हे चित्र बघायला मिळतंय, सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक दोन उमेदवार किंवा दोन पक्ष यापेक्षा गेली दहा वर्ष ज्या भारतीय जनता पक्षाच्या मोदी सरकारने सर्वसामान्य जनतेचा अपेक्षाभंग केला, सर्वसामान्य जनतेला महागाईच्या बेरोजगारीच्या खाईत लुटलं, ते अपेक्षाभंग करणारं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी निवडणूक होते. आणि ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतली आणि सातारा लोकसभेची परिस्थितीसुद्धा तीच आहे. सातारा लोकसभेतसुद्धा सर्वसामान्य जनतेने ठरवलंय की सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी असलेले एकनाथ शिंदे साहेब यांना प्रचंड मताधिक्याने लोकसभेत पाठवायचं.
छत्रपती संभाजी महाराजांचे विचार हे तन मन धनात रुजले गेलेले आहेत, सर्वसामान्य माणसा माणसात रुजले गेलेले आहेत. सातारा ही छत्रपतींची राजधानी आहे. छत्रपतींचे वंशज आज या लोकसभेला भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार आहेत आणि एका छत्रपतीच्या विरोधात आज तुम्हाला प्रचार करावा लागतोय, काय भावना आहेत?
मी भारतीय जनता पक्षाच्या धोरणांच्या विरोधात आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं गेल्या दहा वर्षात जो अपेक्षाभंग केला आहे त्याच्या विरोधात आहे. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू देऊ नका हे सांगितलं होतं, त्याच छत्रपतींच्या देशामध्ये दिल्लीच्या सीमांवर वर्षभर सर्वसामान्य शेतकऱ्याला आंदोलन करावं लागलं. सव्वा सातशे शेतकऱ्यांचा जीव गेला. सर्वसामान्य शेतकऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलानं गाडीखाली चिरडलं. ही गोष्ट आपण पाहू शकतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलांनी बदअमल केल्यानंतर त्याचा चौरंगा केला होता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशात मणिपूरमध्ये माता भगिनींची नग्न धिंड काढण्यात आली. त्यामुळे हे जे हा जो प्रचार आहे किंवा ही जे ही जी निवडणूक आहे ही या मोदी सरकारच्या विरोधात आहे, ज्या मोदी सरकारनं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काही आदर्श तत्व या मातीत घालून दिली, या तत्वांना हरताळ फासण्याच्या कृतीतून दिसतंय ना.
पण एकंदर हे जरी असलं <clears throat> Modi सरकारच्या विरोधात, परंतु साताऱ्यामध्ये एक वेगळं आहे की उदयनराजे उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत आहे. उदयनराजेंच्या विरोधात आपण बोलावंच लागणार, तेव्हा काय असणार हे?
मी पुन्हा आपल्याला हे फार प्रामाणिकपणे सांगतो की व्यक्तिगत माझ्या ज्या काही भावना आहेत, व्यक्तिगत जे काही माझे संबंध आहेत हे वेगळ्या ठिकाणी आहेत, परंतु राजकीय भूमिका ज्यावेळी येते तेव्हा राजकीय भूमिका, आज भारतीय जनता पक्षाचा कुठला खासदार स्वतःची भूमिका मांडतो सांगा ना.
बर,
जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निर्यातबंदी लादून कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली गेली तेव्हा याच भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे एकोणचाळीस खासदार संसदेत होते ना.
बरोबर बरोबर
कुठल्या खासदाराने तोंड उघडलं?
बरोबर.
का हा सर्वसामान्य शेतकरी या देशाचा नागरिक नाही? हा सर्वसामान्य शेतकरी खतांवर जी एस टी भरत नाही? हा सर्वसामान्य शेतकरी शेती अवजारांवर जी एस टी भरत नाही? साध्या पोराला बिस्किटाचा पुडा आणला तरी त्याच्यावर जी एस टी देतो आम्ही. अंगावर कपडे घालतो, बनियान घालतो ना, त्याच्यावर पण पाच टक्के जी एस टी देतो आम्ही. मग हा आमचा देश नाही? मग आमच्या तत्वांसाठी बोलायचं नाही? त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही या धोरणांच्या विरोधात आहे. ही जी धोरणं म्हणजे कुठल्याही सर्वसामान्य शेतकऱ्याची कधी कर्जमाफी झाल्याचं आत्ता या गेल्या दहा वर्षात आपण ऐकत नाही, कुठल्याही सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाची कर्जमाफी झाल्याचं ऐकत नाही, पण मोजक्या उद्योगपतींचं पंचवीस लाख कोटींचं कर्ज माफ होतं, याच्यावर आवाज नाही उठवायचा.
एकंद एकंदर सर, तुमचं मला मला धोरण पटलेलं आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या विचारांच्या विरोधात तुम्ही हे सगळं रणशिंग फोडले.
एका वाक्यात जर सांगायचं असेल तर महाराज साहब आपसे बैर नहीं, लेकिन बीजेपी की खैर नहीं.
हां, अरे बापरे. बरं, पण ह्या याला अनुसरून एक प्रश्न असाच आहे की बारा सरदार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, ज्यांनी त्या काळामध्ये आपल्या आपल्या इथे येऊन शपथ घेतली होती की आम्ही छत्रपती तुमच्याबरोबर राहणार, त्या सर्वांनी उदयनराजेंना पाठिंबा दिलेला आहे पक्षविरहित सोडून. तर एक कुठंतरी मनामध्ये की आपण एक छत्रपती शिवराज संभाजी महाराज शिवाजी महाराजांची भूमिका केली, मनामनात रुजलेलं आहे तुमच्या, आणि हे सगळं करत असताना ही भूमिका म्हणजे एका बाजूला छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका आणि एका बाजूला ही भूमिका, आणि ती पण आज राजधानी साताऱ्यामध्ये, सर त्याच्या बाबतीत काहीतरी असेल ना मनात विधानच?
नाही, कारण पुन्हा ही परिस्थिती आहे की महाराज साहेबांची आज जर बघितलं असेल तर अडीच वर्ष राज्यसभेची कारकीर्द अजून शिल्लक आहे. मग ही कारकीर्द शिल्लक असताना सातारकरांना संधी आहे दोन दोन खासदार मिळवण्याची.
बर, <laughs>
म्हणजे राजगादीचे जे वारसदार आहेत ते राज्यसभेत आहेत आणि जो लोकनेता आहे तो लोकसभेत आहे. ही तर सातारकरांना सर्व उत्तम संधी आहे.
सर्वोच्च ह्याच्यामध्ये. बर,
म्हणजे वरिष्ठ सभागृहात महाराज साहेब आहेत आणि लोक नेते जे आहेत शशिकांत साहेब शिंदे हे लोकसभेत जातील.
बरोबर.
तर सातारकरांना ही संधी आहे दोन दोन
शशी शशिकांत शिंदे कायम स्वतःला एक मावळा समजतात, मी जावळीचा आहे, मावळा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
शंभर टक्के. कारण मागच्या सगळ्या निवडणुका जर आपण महाराज साहेबांच्या बघितल्या तर इरेसरीनं लढणारा मावळा कोण होता तर शशिकांत शिंदे साहेब होते. आणि त्यामुळे ही जी प्रामाणिकपणा होता, हा जो ही जी निष्ठा होती, आणि आज महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर एक घाला घालण्याचा प्रयत्न झाला. दोन मराठी माणसांनी निर्माण केलेले पक्ष म्हणजे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हा कोणी फोडला हो? मग हा महाराष्ट्राचा स्वाभिमान नाही डिवचला गेला का? गेल्या पाच वर्षामध्ये सातत्यानं भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते असतील, त्यानंतर महा माननीय राज्यपाल महोदय, माजी राज्यपाल जे होते ते असतील, अनेक नेते असतील, यांनी मरा महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अवमान नाही केला का हो?
मग हा जो महाराष्ट्राचा स्वाभिमान डिवचला जातोय, महाराष्ट्राच्या नशिबातले उद्योगधंदे कोणी इतर राज्यांमध्ये पळवून नेले, हे प्रत्येकाचे प्रश्न आहेत ना आमचे. हा आमच्या युवकाचा प्रश्न आहे, हा आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे आणि या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी साताऱ्याला सुवर्ण संधी आहे. दोन खासदार साताऱ्याला एकाच वेळी असू शकणार आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही महाराष्ट्रभर फिरताय. मी थोडंसं आता महाराष्ट्राच्या प्रश्नांबद्दल आणि राष्ट्रवादीबद्दल मला बोलायचे की साधारण दहा जागा उभ्या केलेल्या आहेत. दहा जागांमध्ये आपल्याला काय वाटते, कसं वातावरण आहे, तुम्ही सगळ्या ठिकाणी फिरत आहात, काय सांगाल?
म्हणजे आत्ता तरी वातावरण असं आहे की प्रचंड चांगला स्ट्राईक रेट असेल आणि ही अतिशयोक्ती ठरणार नाही.
बरं,
कदाचित दहाच्या दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील.
अरे बापरे. बरं, दुसरी गोष्ट, या पहिल्या दोन्ही जे वोटिंग झालेलं आहे, फर्स्ट फेज सेकंड फेज, या दोन्ही वोटिंग्समध्ये अचानकपणे अकरा दिवसानंतर टक्केवारी वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांनी शंका उपस्थित केल्या विरोधी पक्षांची की एकदम सहा आणि सात टक्के टक्केवारी अकरा दिवसानंतर वाढते कसे? तर आपण संसद रत्न आहात, तर काय सांगाल या बाबतीमध्ये?
कारण या एकूणच लोकशाही प्रणालीविषयी संशय घेण्यासारखी जागा आहे, शंका घेण्यासारख्या अनेक परिस्थिती याच्यामध्ये निर्माण होतात. कारण जर मतदानाची एकूण आकडेवारी अकरा दिवसांनी जाहीर होते आणि त्यातही एकूण मतदान जाहीर न होता केवळ टक्केवारी जाहीर होते. वस्तुस्थिती अशी आहे की तिथला ग्राउंड रिपोर्ट हा आहे की खरं तर मतदान कमी झालेलं आहे आणि हे मतदान जे कमी झालेलं आहे कारण जी दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला एक प्रकारे लाट होती, एक मोदी लाट होती आणि माननीय पंतप्रधानांची ही जी काही जादू दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला होती ती झपाट्यानं ओसरताना आपल्याला दिसते. कारण सर्वसामान्य जनतेचा अपेक्षाभंग झाला आहे. दोन हजार एकोणीसला एक निर्णय लोकांनी घेतला की पाचच वर्ष दिलीत, आणखी पाच वर्ष देऊन पाहू, परंतु आता मात्र हा संपूर्णपणे अपेक्षाभंग सर्वसामान्य जनतेचा झालेला आहे आणि त्यामुळे ही लाट पूर्णपणे ओसरलेली आहे. हे भारतीय जनता पक्षाच्या अनेक उमेदवारांच्या तोंडूनही ऐकायला मिळतं. एक जर आपण गोष्ट बघितली तर दोन हजार एकोणीसची निवडणूक ही राष्ट्रीय मुद्दे चर्चेत होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत राष्ट्रीय मुद्दे नाही चर्चेत घेतले जात भारतीय जनता पक्षाकडून. कुठेतरी वैयक्तिक आरोप करा, कुठेतरी वैयक्तिक टीका करा, कुठेतरी वैयक्तिकरित्या उमेदवारांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करा, हे सगळं होतं. आणि त्यामुळे याचंच जर आपण निष्कर्ष काढला तर तो निष्कर्ष हाच आहे की भारतीय जनता पक्षाची लाट ही पूर्णपणे देशात झपाट्याने ओसरताना दिसते आणि हे चित्र स्पष्ट आहे.
शेवटचा प्रश्न, इंडिया आघाडी किती रेसमध्ये पुढे जाईल?
इंडिया आघाडी सरकार बनवतं.
तर हे होते छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणे डॉक्टर अमोल कोल्हे, जे स्वतः शिरूर मतदारसंघात आत्ता उमेदवार आहेत. मात्र सातारच्या राजधानीमध्ये ते आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सातारकरांना दोन खासदार मिळतील, एक राज्यसभेचा असेल आणि एक लोकसभेचा असेल. सर, आपण वेळात वेळ काढून आमच्याशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. सुजित.